Hi, warm welcome in our regular activity in Jhar PPS Daudgaon and our activity is one day one structure. I think uh, before two months we started this activity and we have taken the challenge of hundred days hundred structure. So today is the day थर्टी फाईव्ह टुडे इज द डे 35 आज पस्तीसावा दिवस आहे आणि आज आपण पस्तीसावं स्ट्रक्चर या ठिकाणी शिकणार आहोत बघा द प्रिव्हिअस स्ट्रक्चर वॉज हाऊ टू यूज प्लीज अँड विवन आपण या ठिकाणी आधीचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये प्लीजचा आणि वेगवेगळ्या वेग व्हर्बचा वापर केला होता जसं कृपया इंग्लिशमध्ये बोल प्लीज स्पीक इन इंग्लिश काय होतं वाक्य त्याच्यानंतर कृपया कपडे धू प्लीज वॉश द क्लॉथ असे वाक्य आपण घेतले होते आता त्याच वाक्याचं आपल्याला आज काय करायचं आहे निगेटिव्ह करायचं आहे गौरी दिदी सो लुक लोक मी अँड कॉन्सन्ट्रेट वॉट आय एम गोइंग टू चह यू बघा आज आपलं स्ट्रक्चर असाल प्लीज प्लस डोंट प्लस वन आपल्याला या ठिकाणी बघा प्लीज दिलेलं आहे डोंट दिलेलं आहे आणि व्ही वन या ठिकाणी वेगवेगळी वे दिलेली आहे का लक्षात आणि त्याच्यासोबत आपल्याला ऑब्जेक्ट सुद्धा घ्यायचे आहेत जस कृपया हसू नका कोण सांगते कृपया हसू नका हा सांगा कृपया हसू नका प्लीज डोंट लाफ प्लीज डोंट लाफ हा त्यानंतर कृपया माझ्यासोबत येऊ नका कृपया माझ्यासोबत येऊ नका हा यस प्लीज डोंट विथ प्लीज डोंट कम विथ मी हा प्लीज डोंट कम विथ मी आहे का नाही त्याच्यानंतर कृपया नदीमध्ये पोहू नका चला कोण सांगत कृपया नदीमध्ये पोहू नका प्लीज डोंट स्वीम इन द रिवर पुन्हा एकदा सांगा फास्ट मध्ये प्लीज डोंट स्विम इन द रिव्हर प्लीज डोंट स्विम इन द रिवर कृपया जोरा धावू नका हा प्लीज डोंट रन फास्ट हा प्लीज डोंट रन फास्ट कृपया टी व्ही पाहू नका हा यस प्लीज डोंट वॉच टी व्ही हा कृपया मोबाईल पाहू नका प्लीज डोंट वॉच मोबाईल शाबास प्लीज डोंट वॉच मोबाईल बघा त्यानंतर कृपया तिच्या सोबत बोलू नको हा सांगा प्लीज डोंट स्पीक विथ हर प्लीज डोंट स्पीक विथ हर कृपया त्याच्या सोबत बोलू नको प्लीज डोंट स्पीक प्लीज डोंट स्पीक विथ हर नाही प्लीज डोंट स्पीक विथ डेम त्याच्या सोबत प्लीज डोंट स्पीक विथ हिम प्लीज डोंट स्पीक विथ हिम असं नसते पूर्ण वाक्य असते प्लीज डोंट स्पीक विथ हिम हा प्लीज डोंट स्पीक विथ हिम म्हणजे अशा प्रकारचे वाक्य आपल्याला करायचे आहेत आणखी एक वाक्य कृपया भांडू नका सांगा प्लीज डोंट फाईट हा कृपया त्याला मारू नका मारण्यासाठी शब्द काय बीट चला कृपया त्याला मारू नका कोण सांगत हा यस ईश्वरी कृपया त्याला मारू नका प्लीज डोंट बीट हिम हिम सांगा पुन्हा एकदा प्लीज डोंट बीट हिम प्लीज डोंट बीट हिम मग अशा प्रकारे आपण रिक्वेस्ट करू शकतो एखादी गोष्ट करण्यापासून कृपया पाणी पिऊ नका प्लीज डोंट ड्रिंक वॉटर प्लीज डोंट हा कृपया ते पाणी पिऊ नका आता ते साठी आपल्याला दॅट वापरायचं प्लीज डोंट ड्रिंक दॅट वॉटर बघा दॅटचा वापर कसा करायचा आहे बघा प्लीज डोंट ड्रिंक दॅट वॉटर कृपया please don't eat that fruit. please don't eat that fruit. so tomorrow you should make 30 sentences with the use of this structure. this is the homework for all of you. and when you write the sentence, you have to do practice with your peer. okay? what did? Oh, thank you so much for watching video